नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. दुसरा मोल्ट उठल्यानंतर हळूहळू काम वाढत चाललं आहे. आज सकाळीच तिसरा मोल्ट उठल्यानंतरची तिसरी फिडिंग द्यायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला स्पेसिंग द्यायचं आहे. कालच मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण स्पेसिंग देणार नाही हो, म्हणजे 24 तास उलटल्यानंतर आपल्याला स्पेसिंग द्यायची आहे. मोल्ट उठल्या उठल्या आपल्याला स्पेसिंग का नाही द्यायचं याच्या मागेसुद्धा खूप मोठं कारण आहे. चला तुम्हाला सांगते. आपण काल अळ्यांची झोप उठल्याबरोबर का स्पेसिंग दिलं नाही? त्यांनी कात सोडलेली असते, त्यामुळे त्यांची त्वचा नाजूक झालेली असते आणि अशा अवस्थेत जर आपण स्पेसिंग दिलं तर त्यांना इजा होऊ शकते, जखम होऊ शकते. म्हणून मोल्ट उठल्यानंतर लगेच स्पेसिंग देणे टाळावे. स्पेसिंग का द्यावं लागते हा प्रश्नसुद्धा तुम्हाला निर्माण झाला असेल. तर बांधवांनो, अळ्यांची साईज वाढलेली असते, अळ्यांची दाटी झालेली असते. अशा वेळेस जर आपण स्पेसिंग दिलं नाही तर काय होते माहीत आहे? आपण जो पाला टाकतो तो पाला खाण्यासाठी एकाच ठिकाणी गर्दी होते. आपण नाही का हो बफेमध्ये जातो, लग्नामध्ये गेलो आणि लोकांची गर्दी पाहून आपण एकदाच जेवण वाढून घेतो आणि तेवढंच खातो, जेवढं आपल्या हिश्श्यात येतं. तसंच प्रत्येक अळीच्या हिश्श्यात मुबलक पाला येत नाही, म्हणून त्यांना स्पेसिंग देऊन त्यांना मोकळी जागा दिली की त्यांना त्यांच्या हिशोबाने पाला खाता येतो. प्रत्येक अळीच्या हिश्श्याचा पाला त्यांना उपलब्ध होतो. प्रत्येक अळीची सारखी साईज वाढते, नाहीतर ज्यांना पाला मिळाला त्या चांगल्या वाढतात आणि ज्यांना पाला नाही भेटला त्या बारीक राहतात आणि त्यांची वाढ खुंटते. म्हणूनच आपल्याला बारकाईने लक्ष घालून स्पेसिंग देणे आवश्यक आहे. तसेच प्रत्येक अळीला पाला मिळाला पाहिजे याची दक्षता घेणेही आवश्यक आहे. आज आम्ही स्पेसिंग देण्याचं काम करत आहोत. पहिले आमचे आता स्पेसिंग दिल्यानंतर 4 रॅका पूर्ण झाल्या आहेत. स्पेसिंग देण्याचं काम तुम्ही बघू शकता पद्धतशीरपणे करत आहे आमचे गडी, आणि त्यांना एकदा समजून सांगितल्यावर सर्वांनी पद्धतशीरपणे स्पेसिंग दिलेली आहे. आणि स्पेसिंग दिल्यानंतर.
आपल्याला त्यांना पाला टाकायचा आहे. पण पाला टाकण्या अगोदर दर दिवशी आपल्याला सकाळी सकाळी एक वेळ पावडर फवारायची आहे, धुरडणी करायची आहे पावडरची. तर पावडर कोणकोणती वापरायची, औषधं कोणती कोणती वापरायची हे मी तुम्हाला सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता फक्त इतकं सांगू इच्छिते की एक दिवस जर तुम्ही विटेकर विजेता वापरला तर दुसऱ्या दिवशी आपण विटेकर सप्लिमेंट वापरूया. काल आपण विटेकर विजेता वापरला होता धुरडणीसाठी, तर आज आपल्याला विटेकर विजेता वापरायचा आहे. विटेकर विजेता वापरताना एक दक्षता घ्यायची आहे की विटेकर विजेता हा पावडर का वापरायचा हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे सविस्तर. एक दिवस मी तुमच्यासाठी स्पेशली कोणती कोणती पावडर कशासाठी आहे तो व्हिडिओ बनवणार आहे. तर बांधवांनो, रेशीम शेती ही खूप फायद्याची शेती आहे. प्रत्येक शेतकऱ्याने ही शेती करायला पाहिजे या दृष्टिकोनातून मी व्हिडिओ बनवत आहे आणि या व्हिडिओचा फायदा प्रत्येक शेतकऱ्याला व्हायला पाहिजे हाच माझा उद्देश आहे. त्यामुळे आपल्या बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, त्यांना शेअर करायला लावा, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघता येतील आणि याच्यानंतरही मी तुम्हाला खूप काही सांगणार आहेत रेशीम शेतीशी निगडीत. म्हणजे आपला प्रत्येक शेतकरी याच्यात सक्सेसफुल व्हायला पाहिजे. मी आपल्या आजूबाजूचं वातावरण पाहते की खूप लोकांनी इथे रेशीम शेती करण्याचा प्रयत्न केला, पण चांगलं गायडन्स न मिळाल्यामुळे किंवा सविस्तर माहिती न मिळाल्यामुळे त्यांची बॅच फेल गेली, त्यांना यश लाभलं नाही. नाहीतर ही शेती खरंच जीव म्हणजे आयुष्य पालटवण्यासारखी अशी शेती आहे. जर आपण केली तर आपलंही एक नोकरीसारखी आवक देते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने याकडे वळायला पाहिजे असं मला वाटत आहे. तर चला पुन्हा येऊया स्पेसिंगकडे. स्पेसिंग देत आहोत. स्पेसिंग दिल्यानंतर आपण पाहिले आज आम्ही विटेकर विजेता सप्लिमेंट आणि चुना मिक्स करून समप्रमाणात मिक्स करून त्याची धुरडणी करत आहोत. ही धुरडणी झाल्यावर म्हणजे ही धुरडणी करताना लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक अडीवर हा धुरडणीचा पावडर पडला पाहिजे आणि प्रत्येक फांदीवर सुद्धा हा पावडर पडला तरी चालेल. फांदीवर याच्यासाठी कारण ज्या फांद्या हिरव्या राहतात त्या फांद्या पूर्णतः सुकून गेल्या पाहिजे बेडवरच्या, कारण चुना मिक्स करणे म्हणजे चुन्याच्या साहाय्याने आपण त्या पानांना वाढवू शकतो. त्या पानातला जी आर्द्रता असते ती पूर्णतः सोकली जाते आणि चुन्यामुळे त्या एकदम ड्राय होतात. तर त्याचा फायदा असा होतो की फंगस आणि बुरशी होत नाही, त्याच्यामुळे रोगांचा प्रसार होतो ते पसरत नाहीत, म्हणून चुना मिक्स केलेला आहे विटेकर सप्लिमेंटमध्ये. हे एक पावडर आहे, त्याच्यामुळे मस्करडाईन वगैरे सारखे रोग होत नाहीत आणि एक औषध म्हणून काम करते. म्हणून विटेकर विजेता सप्लिमेंट एक दिवस आड आपण त्याची धुरडणी करूया. धुरडणी केल्यानंतर आपल्याला पुन्हा पाला टाकायचा आहे अर्ध्या तासानंतर आणि पाल्याची दिशा आपल्याला सकाळी पूर्वेकडे आणि संध्याकाळी पश्चिमेकडे ठेवायची. तर बांधवांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.